गोष्ट आहे शिवपुराणातली. उज्जैनी नगरात राजा चंद्रसेन राज्य करीत होता. धर्म, न्याय, नीतीने राज्य चालवित होता. महाकालेश्वरावर त्याची श्रद्धा होती. नित्यनेमाने तो त्याची पूजा अर्चा करीत असे. चंद्रसेनाचा जीवाभावाचा एक मित्र होता. त्याचं नाव मणिभद्र. त्याने राजाला एक बहुमूल्य मणी दिला होता. ह्या दिव्य मण्यामुळे त्याच्या राज्यात रोगराई, दुःख, दारिद्र्य, शत्रुभय सर्व नाहीसे होऊन सर्वत्र खुशहाली होती. राज्याचं वैभव, ऐश्वर वाढत होतं. हे सर्व पाहून काही राजे त्याचा द्वेष करीत होते. राजाजवळ असलेला अद्भुत मणी मिळवण्यासाठी शत्रुराजे एकत्र आले. त्यांनी आपल्या प्रचंड सेनेनं उज्जैन नगराला वेढलं आणि दूतांकरवी राजाला निरोप पाठवला की आम्हाला दिव्य मणी दे, नाहीतर युद्धाला तयार हो. चंद्रसेन पेचात पडला. मणी दिला तर क्षत्रिय पण जाईल आणि युद्ध केलं तर अनाठाही विध्वंस होईल. राजा महाकालेश्वराला शरण गेला. तोच रक्षण करेल असा विश्वास ठेवून निश्चिंत होऊन त्याची पूजा आरंभ केली. रणांगणात त्याचा प्रधान युद्ध करीत होता. राजाची ही पूजा पाहण्यासाठी नगरजन गोळा झाले. त्यात एक सहा वर्षाचा गोपबाळ आईसह आला होता. तो निरखून ती पूजा पाहत होता. काही वेळाने ते दोघे घरी गेले. मुलाला अंगणात सोडून आई घरकामात व्यग्र झाली. त्या गोपबाळाने राजपूजा मनात आठवून एक लिंगाकृती पाषाण एका मातीच्या वेदिकेवर स्थापन केलं. पूजा सामग्री म्हणून छोटे मोठे दगडगोटे, सुकलेली पाने, फुले गोळा केली आणि पद्मासनात बसून पूजा आरंभ केली. धूप, दीप, नैवेद्य सर्व काही माती आणि दगडच होते. तेच तो अतिशय प्रेमाने अर्पण करीत होता. शंकरावर भक्ती जडली. तो शिवभक्तीत लीन झाला. त्याची आई भोजनासाठी हाका मारू लागली, पण काहीच प्रतिसाद आला नाही. म्हणून तिने बाहेर येऊन पाहिलं तर तो बाळ मातीमध्ये डोळे बंद करून बसला होता. तिने परत हाका मारल्या, पण काहीच प्रत्युत्तर आलं नाही. म्हणून रागाने नकळतपणे तिने त्याची पूजा विस्कटून टाकली आणि झोपडीत जाऊन झोपी गेली. मुलाने डोळे उघडून पाहिलं आणि तो दुःखाने रडू लागला. महाकाल मुलाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन प्रकट झाला. त्याची झोपडी जाऊन त्या ठिकाणी रत्नजडित मंदिर बनले. मध्ये दिव्य शिवलिंग होते. पूजा सामग्री सिद्ध होती. तो बाळ अतिशय आनंदी झाला. त्याने पूजा केली आणि मातेला शिवदर्शनासाठी आणण्यासाठी गेला. त्याने पाहिलं त्याची आई दिव्य मंचावर झोपली होती आणि अंगावरच्या अलंकाराने ती अतिशय सुंदर दिसत होती.
दोघांनीही शिवाचं दर्शन घेतलं. हे होत असताना तेथे हनुमंत प्रकट झाले. त्यांनी त्या मुलाचं नाव श्रीकर असं ठेवलं आणि तुझ्या आठव्या पिढीत भगवान नारायण श्रीकृष्ण रूपात जन्म घेतील असा आशीर्वाद दिला. त्या बाळाने आपल्या आईला क्षमा करावी असा वर घेतला. आपल्या घरी साक्षात महाकाल अवतरले हे राजाला सांगण्यासाठी ती महालात गेली. सर्व वृत्तांत कथन केला. राजाला नवल वाटलं. राजा आणि सारी नगरी गोपबाळाला पाहण्यासाठी जमली. ही गोष्ट नगराबाहेर रणांगणात शत्रूलाही समजली. त्यांनाही आश्चर्य वाटलं. ज्या मुलाला भोलेनाथ प्रसन्न झाले त्याला पाहण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि शत्रुत्व संपवून मैत्रीचा हात पुढे केला. राज्यावरील संकट टळलं. परमेश्वराची भक्ती करताना आपलं मन शुद्ध पाहिजे. देव भक्तीचा भुकेला आहे. त्याला प्रेमाने दिलेलं पान फुलंही प्रिय आहे. पैसा सुवर्ण अलंकाराची गरज नाही, कारण ते त्यानेच निर्माण केलंय. जो धनवान असेल त्यांनी नक्की द्यावं, पण भक्तीने, अहंकाराने फुलून नाही. कारण देवासाठी झाडावरचं फूल आणि रत्नजडित फूल दोन्हीची किंमत सारखीच आहे. ओम नमः शिवाय.